मंत्रिपदाची आस लावून बसलेल्या bharat gogawale यांची एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी वर्णी लागली. मात्र यावर दोन दिवस असलेल्या गोगावलेंनी अखेर एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदाचा पदभार अखेर स्वीकारलाय. दोन दिवसानंतर नाराज गोगावले यांनी एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. bharat gogawale अखेर एसटी महामंडळाचे अध्यक्ष बनलेले आहेत. कालच त्यांनी मी अजून पदभार स्वीकारलेला नाही असं म्हटलं होतं आणि आज bharat gogawale हे एसटी महामंडळाच्या कार्यालयात गेले आणि तिथं जाऊन त्यांनी हा पदभार स्वीकारलेला आहे. मंत्रिपद मिळता मिळता राहिलं यावर त्यांनी अनेकदा नाराजी देखील व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांची बोळवण ही एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी करण्यात आली आणि दोन दिवस त्यांनी पदभार स्वीकारायला लावले आणि अखेर आज त्यांनी एसटी महामंडळाचा पदभार स्वीकारलेला आहे. गोगावलेंची मनधरणी करण्यासाठी म्हणून त्यांना एसटी महामंडळाचं अध्यक्षपद दिलं अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात होती आणि अखेर bharat gogawale हे आता एसटी महामंडळाचे अध्यक्ष झालेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.